आज आम्हाला बीडला कार्यक्रम होता आणि बीडला कार्यक्रम असल्यावर मस्त की मी तयार बियार झालो. गोऱ्यांसाठी पावडर लावली मस्तपैकी, शाहरुख खान गत केस बिस विंचरली, एकदम कट्टाकाटक म्हणजे तयार झाला. कारण की बाहेर शंकर भाऊ दत्ता मास्तर आले होते सामान न्यायला. त्यांच्या बाई सामान नेलं ते बघा भाऊ कसा चाललाय, जसा अमेरिका चाललाय बॅग घेऊन. मग लय नंतर प्रवास केला आम्ही, खूप प्रवास केल्यानंतर मग बीडमध्ये आलो. बीडमध्ये आलो आणि बीड तर एवढं मोठे ना गं बाई, हो लय मोठे आहे बीड. मला गाडीत बसून बसून पार माझं पाय सुजलं होतं राव, काय सांगायचं तुम्हाला. मग तिथं तिथं गेल्यानंतर आम्ही जेवणं बिवणं केले मस्त की सगळं तयार केलं. ते बघा भाऊ साडी घालून आलाय कार्यक्रमाला, मला काय कळतं का. आणि ते मास्तर तरी डेंजर आहे, कॉमेडी केली मास्तरनी. नंतर मग मी जरा मग माझा दम झालेला अंग जरा हलवलं जरा, गदा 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 एक डान्स हाणला. तुम्हाला थांबा गाणं ऐकवतो हां. बघितला का गाणं कुठलं होतं, पिचली माझी बांगडी. हे गाणं मी लय हलवलं अंग. आणि पब्लिक तर एवढं होतं ना बाबो, चक्कर आली मला पब्लिक बघून, माहिती आहे का. आणि हा माझा पहिलाच ब्लॉग आहे, त्यामुळे तुम्ही जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला अशी मस्त की छान छान ब्लॉग मी दाखवत जाईल. तर काय करा तुम्ही, अजून माझं बोलणं ऐकून तुम्ही कंटाळा असाल तुम्ही, त्यामुळे तुम्ही गाणं ऐका हे मस्तपैकी. आणि गाणं ऐकून झालं की मग लाईक आणि कमेंट करा आणि हे करा आपलं शेअर करा बरं.
बाबा पितल माझी बांगडी बांगडी बांगडी.